सत्ताधारी तर पूर्णपणे अपयशी आहेतच, परंतु विरोधी पक्ष सुद्धा सक्षमपणे जनसामान्यांची बाजू मांडताना कुठेही दिसत नाही. तो कुठे कमी पडतो अशी चर्चा आता भिवंडी वाडा मनोर राज्य महामार्ग एक असा रस्ता ज्याचं नाव ऐकताच नागरिकांच्या मनात राग, चिंता आणि हताशा निर्माण होते. याला जबाबदार कोण? सत्ताधारी तर पूर्णपणे अपयशी आहेतच, परंतु विरोधी पक्ष सुद्धा सक्षमपणे जनसामान्यांची बाजू मांडताना कुठेही दिसत नाही. तो कुठे कमी पडतो अशी चर्चा आता जनसामान्यामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे. हा राज्य महामार्ग जिथे प्रगतीची वाट दाखवायला हवा होता तिथे तो मृत्यूच्या खड्ड्यांमध्ये बदलला आहे. खड्ड्यात पडून रोजच अनेक तरुणांचा जीव जातोय. नुकताच भिवंडी तालुक्यातील कवाड्यातील वीस वर्षीय रेश मोरेचा दुर्दैवी मृत्यू. अजून अशा किती जणांचा जीव हा महामार्ग घेणार आहे? याला जबाबदार कोण? याबद्दलच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. नमस्कार, मी जयेश घोडुंदे आणि तुम्ही पाहता संवाद महाराष्ट्र न्यूज. जर तुम्ही आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलवर असे नवनवीन व्हिडिओ नियमित पाहण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आठशे एक कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर. वर्क ऑर्डर निघाली प्रत्यक्षात विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर आणि प्रत्यक्ष खोदकामास सुरुवात झाली ती डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये. आज आहे दोन हजार पंचवीसमध्येही नागरिकांच्या वाट्याला आली आहे ती फक्त खड्डे, धूल आणि जीव मुठीत धरून प्रवास. ईगल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीचा हा ठेका मिळाला आहे. कंपनीचे काम अतिशय गुणवत्तापूर्वक आहे, परंतु त्यांची काम करण्याची गती अतिशय संथ आहे. त्याला अडथळे सुद्धा अनेक आहेत. एका बाजूला गॅस लाईनचे पाईपचे काम, महाराष्ट्र राष्ट्र विद्युत मंडळाच्या केबल यामुळे काम करण्यास मोठी अडचण निर्माण होते. तरीही या दरम्यान कंपनीने डाकिवली ते वाडा या टप्प्या या दरम्यान आठ किलोमीटरचा एकेरी रस्ता वाहतुकीसाठी खुला केला आहे. परंतु सर्वसामान्य नागरिकांना प्रश्न पडला आहे की उर्वरित रस्ता कधी पूर्ण होणार? दररोजचे अपघात, जीवितहानी यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. भिवंडी ते वाडा एकूण त्रेचाळीस किलोमीटर अंतर, दोन लेन त्यांना वाडा ते म्हणून असं एकंदरीत हा पूर्ण प्रोजेक्ट आहे. केलेल्या कामाचा बिल दिले नाही म्हणून ठेकेदारने आता पूर्णपणे काम ठप्प केले. हे जर असं सुरू राहिलं तर काम कधी पूर्ण होणार हा मूळ प्रश्न आहे. याला जबाबदार कोण? सत्ताधारी की विरोधक, प्रशासन की ठेकेदार की कुणीच नाही? सदर ह्या कामाची work order E P C पद्धतीने काढली गेली आहे. म्हणजे त्या ठेकेदाराला काम पूर्ण करायचं आहे, परंतु हे काम कुठेही अर्धवट तो सोडून जाऊ शकत नाही. त्याचबरोबर दहा वर्षात त्याला मेंटेनन्ससुद्धा करणं आहे, परंतु निधी देण्याचे काम सरकारचे. जर निधीच ठेकेदारा वेळेवर मिळत नसेल तर हा कामाचा कालावधी वाढू शकतो अशी ठेकेदाराकडून माहिती मिळत आहे. जर ठेकेदाराला निधी वेळेवर मिळत नाही तर त्यामुळे त्याचे काम अतिशय संथगतीने सुरू आहे. मग निधी मंजूर मंजूर झाला तर तो गेला कुठे? लोकप्रतिनिधी केवळ आंदोलन करतात, काही वेळा तर सत्ताधारीच आंदोलनात सहभागी होतात. मग सरकार तुमचं आहे, निधी मागून आणण्याची जबाबदारी तुमची नाही का? महत्त्वाचं म्हणजे विरोधी पक्ष ही कुठेही दिसत नाही.
ना कोणतं ठोस आंदोलन ना प्रभावी भूमिका. या मतदारसंघातील खासदारी विरोधी पक्षातील असूनही आवाज उठवताना दिसत नाही. खरं तर या दोन जिल्ह्यांच्या प्रश्नावर विरोधकांनी रस्त्यावर उतरून सत्ताधाऱ्यांना घेरायला हवं होतं की तुमच्याकडे निधी नसतानाही तुम्ही कामं कशी मंजूर केली, निवडणुकीसाठी लोकांना आश्वासन दिलं आणि निवडणुका जिंकल्या, यासारखे अनेक मुद्दे विरोधकांना सत्ताधाऱ्यांना घेरायला पुरेसे होते. परंतु विरोधी कुठेतरी हतबल झालेले दिसतात. त्यांच्याकडे कुठलेही ठोस नेतृत्व नाही असे एकंदरीत आता दिसायला सुरुवात झाली. या सर्व प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिक आता हवालदिल झाला आहे, कारण अडीच ते तीन वर्षाचा कालावधी हा वर्क ऑर्डरमध्ये दिला आहे हे काम पूर्ण करण्यासाठी. जर हा निधी वेळेवर मिळाला नाही तर हे कालावधी आणखीन लांबणार आणि जर का काम लांबलं तर आणखीन किती लोकांना आपला जीव गमवावा लागणार. हा व्हिडिओ केवळ प्रश्न विचारण्यासाठी नाही तर जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी आहे. नागरिकांचे प्राण, भावना आणि भविष्य या रस्त्यावर अडकले आहेत आणि यासाठी आता केवळ राजकारण नको तर ठोस कृती हवी. तुम्ही जर आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि आमच्या संवाद महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केली नसेल तर आमच्या चॅनलवर नियमित बातम्यासाठी आमच्या बेल आयकॉनवर क्लिक करा आणि संवाद महाराष्ट्र या चॅनलला चा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.